राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
माननीय नगरसेवक हरिदास पाटील यांच्या 51व्या वाढदिवसानिमित्त भव्य होड्यांच्या शर्यती आज दिनांक 7 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजता शंकरघाट सांगलीवाडी येथे होड्यांच्या भव्य शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख पाहुणे आमदार सुहासभैया बाबर तसेच स्वागतोत्सुक म्हणून अभिजित बाळासाहेब कोळी हे तिघे होते आणि यावेळी मौलुद्दीन बागवान, डॉक्टर शरद कराळे, श्री महाबळेश्वर चौगुले, सचिन चव्हाण, दिलीपभाऊ पाटील, राजेश नाईक, शेखर माने, विष्णू पाटील, अपर्णा बजरंग कदम उपस्थित होते. या शर्यतीत 7 ते 8 संघांनी भाग घेतला होता. सांगली आणि परिसरातील लोक या शर्यती पाहण्यासाठी कृष्णाकाठी आणि आयर्न पुलावर मोठ्या संख्येनं गर्दी करून उभे होते. चुरशीच्या ओढाओढीत 1 नंबर तरुण मराठा सांगलीवाडी, 2 नंबर दिग्रस बोट क्लब कसबे डिग्रज, 3 नंबर सप्तर्षी बोट क्लब कवठे पिरान, मोरिया बोट क्लब सुकवाडी, वारणामाई बोट क्लब समडोळी, युवाशक्ती बोट क्लब कवठेसार, जय मल्हार बोट क्लब कसबे डिग्रज असे संघाचे क्रमांक आले आहेत.